तळोदा तालुक्यातील जुवाणी व सिंगसपूर शिवारात असलेल्या तक्रारदाराच्या आजोबांच्या नावावर असलेल्या शेतीत वारसदार म्हणून नोंद करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे देण्याच्या मोबदल्यात सुमारे 700 रुपयांची लाच घेताना खासगी पंटर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकला आहे. या प्रकरणी तळोदा पोलिसात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. तक्रारदाराने तळोदा तालुक्यातील जुवाणी व सिंगासपूर शिवारातील शेतीच्या फेरफार नोंदीसाठी अर्ज केला होता. मात्र आरोपीने संबंधित कागदपत्रांच्या प्रत देण्यासाठी लाचेची मागणी केली होती. 8 जानेवारी रोजी लाच मागणीची पडताळणी करण्यात आली. आरोपीने तडजोडीनंतर 700 रुपये स्वीकारल्याचे पंचांसमोर सिद्ध झाले. सापळा अधिकाऱ्यांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. नरेंद्र खैरनार, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नंदुरबार. पर्यवेक्षण अधिकारी राकेश चौधरी, पोलीस उपाधीक्षक. कोणत्याही शासकीय कामासाठी लाच मागितल्यास लाचलुचपत विभागास कळवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.